कटका आहे आणि.
हो हो. आत पण इशारा लावले बाहेर.
अनुषंगिक कार्यवाही करावी लागणार आहे. ही आम्ही महानगरपालिकेमार्फत करणार आहोत. या ठिकाणी जे नारळाच्या झाडांच्या मुळांच्यामुळं the the इमारती हे आपल्या भिंतीला दो इजा निर्माण झालेली आहे. त्या संदर्भामध्ये वृक्ष प्राधिकरण कमिटीमध्ये या कामा झाडांच्या चर्चा होऊन ही झाडं काढण्याचा निर्णयसुद्धा झालेला आहे आणि थोड्या दिवसामध्ये या भिंतीचे डागडुजी आणि पुनर्बांधणी आम्ही करून घेत आहोत. हे त्याला पाण्यामध्ये काम करावं लागणार आहे. हे स्पेशलाइज जॉब आहे, म्हणजे सर्वसाधारण हे काम नाही आहे, तरी आपण ह्याच्यामध्ये स्वतः लक्ष घालून आम्ही ही कार्यवाही पूर्ण करून घेतो यामध्ये आम्ही.